महाराष्ट्रात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार सत्तेत आहे हे गटविकास अधिकाऱ्यांना ठाऊक नाही का? मी बघतोच कशी निर्णयाला स्थगिती देतात, असं म्हणत आमदार nitesh rane यांनी अहिल्यानगरमधील गटविकास अधिकाऱ्याच्या विरुद्ध भूमिका घेतली आहे. मुस्लिम व्यापाऱ्यांवर बंदी घालण्याचा निर्णय आणि त्याला स्थगिती देण्यावरून आक्रमक झालेले राणे हे नेमकं प्रकरण काय आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. तर मंडळी, झालं असं की 21 फेब्रुवारीला मढी या ठिकाणी ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेत मुस्लिम व्यापाऱ्यांना यात्रेच्या दरम्यान बंदी घालण्यात यावी असा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. मात्र या प्रस्तावाविरुद्ध मुस्लिम व्यापारी जेव्हा गटविकास अधिकाऱ्यांकडे गेले आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांनी याविषयी माहिती दिली, त्यावेळी हा ठराव घटनेला धरून नाही असं सांगत त्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली. यानंतर nitesh rane यांनी अहिल्यानगरच्या गटविकास अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावत या प्रकरणी समाचार घेतलाय. नेमका ग्रामसभेमध्ये कुठला ठराव मंजूर झाला होता ते सगळ्यात आधी आपण पाहूया. ग्रामसभेत झालेल्या ठरावाबाबत सरपंचांनी माहिती दिली. ते म्हणाले, मढीच्या यात्रेतील बहुसंख्य व्यापारी हे मुस्लिम असतात आणि ते आमची परंपरा पाळत नाहीत. यात्रेच्या या काळात महिनाभर देवाला तेल लावलेलं असतं. हा दुखवट्याचा कालावधी असल्याने या काळात आम्ही कोणतंही शुभ कार्य करत नाही, शेतीची कामं करत नाही, तेलाचे तळलेले पदार्थ खात नाही, गादी आणि पलंगही वापरत नाही. पण गावात आलेले मुस्लिम व्यापारी मात्र ही परंपरा पाळत नाहीत, त्यामुळे गावकऱ्यांच्या भावना दुखावतात. याच कारणामुळे आम्ही मुस्लिम व्यापाऱ्यांना या यात्रेत बंदी घालण्याचा ठराव केलाय. दरम्यान या ठरावावरती गट अधिकाऱ्यांनी नेमकी काय भूमिका घेतली होती तेही आपण पाहूया. तर मढी ग्रामपंचायतीने केलेला हा ठराव सकृतदर्शनी घटनाबाह्य असल्याचं दिसत असून याबाबत गटविकास अधिकाऱ्यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी संगीता पालवे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली. तसंच ग्रामसेवकास कारणे दाखवा नोटीस सुद्धा बजावण्यात आली. ग्रामसेवक, सरपंच, ठरावाचे सूचक, अनुमोदक आणि ग्रामसभेतील उपस्थित लोकांचे जबाब चौकशी समिती आता नोंदवणार आहे. दरम्यान हे सगळं घडत असतानाच आमदार nitesh rane यांनी थेट गटविकास अधिकाऱ्यांनाच या प्रकरणी धारेवर धरलं असल्याचं कळतंय. nitesh rane काय म्हणाले तेही आपण पाहूया. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार सत्तेत आहे हे गटविकास अधिकाऱ्यांना ठाऊक नाही का? जर ग्रामसभा घेऊन एखादा निर्णय मढी गावातल्या गावकऱ्यांनी घेतलाय तर त्या निर्णयाला गटविकास अधिकारी स्थगिती कशी काय देऊ शकतात? माझं गावकऱ्यांना सांगणं आहे की त्यांनी एक ठराव तयार करून त्यावर सगळ्या ग्रामस्थांच्या सह्या घेतल्या पाहिजेत. तसं झाल्यास मी बघतोच की गटविकास अधिकारी हा ठराव कसा नाकारतात. अशा शब्दांमध्ये nitesh rane यांनी आता गटविकास अधिकाऱ्यांच्या विरुद्ध भूमिका घेतलेली आहे. दरम्यान nitesh rane यांनी अहिल्यानगरचा दौरा केला होता आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांना खडे बोल सुद्धा सुनावले होते. मढी ग्रामपंचायतीचा हा निर्णय आणि त्यावरती nitesh rane यांची भूमिका याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.